शिवप्रतिष्ठान नवरात्र उत्सव मंडळ, लांडेवाडी चौक, भोसरी, पुणे. कुमारी दीक्षा विकास नांगरे हिच्या वाढदिवसानिमित्त गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता भव्य होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी आपण सर्वांनी सहभागी व्हावे. प्रथम पारितोषिक अध्यक्ष कुमार सूरज फुके यांच्याकडून सुंदर अशी स्कूटी, द्वितीय पारितोषिक कुमारी शुभांगी शेलार यांच्याकडून पैठणी, तृतीय पारितोषिक कुमार विनीत तापकीर यांच्याकडून बत्तीस इंची एलईडी टीव्ही, चौथे पारितोषिक कुमार महेश लांडगे यांच्याकडून फ्रीज. त्याचप्रमाणे भाग घेणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस आकर्षक भेटवस्तू दिली जाईल. तसेच येणाऱ्या सर्व दांडिया रसिक प्रेक्षकांचे मनस्वी आभार. लक्षात ठेवा, पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी दहा वाजता प्रमुख उपस्थिती म्हणून reel star Mayuri Pawar, reel star Mansi Raut तसेच रील स्टार समीक्षा शेळके येणार आहेत. कार्यक्रमाचे ठिकाण लक्षात ठेवा, लांडेवाडी चौक, भोसरी, पुणे. धन्यवाद.